स्वागत करूया अभिनंदन करतो की त्यांनी भगरे सर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले आपले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदारे आमचे मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी तांबे उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष अडव्होकेट नारायणराव परिसरात ज्यांच्याकडं आशेनी बघताय आशे। असे आपल्या सगळ्यांच्या प्रभावतीबाई घोगरे त्याचप्रमाणे उपस्थित असलेले चंद्रभाव धनवटे श्री कारखान्याचे चेअरमन सुधीरजी लहारे लताताई डांगे बाबासाहेब डांगे संजय सरोदे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात साहेब खर तर शनी चौक मित्रमंडळ अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी या वर्षी घेतलेला आहे एक आदर्श मंडळ कसं असावं याच उत्तम उदाहरण म्हणजे शनी चौक मंडळ आहे असं मी समजतो त्याच्यामुळे आयोजकांसाठी एकदा आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे समाजामध्ये फिरत असताना अनेक प्रकारचे मंडळ भेटतात परंतु शनी चौक मंडळाने एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे या ठिकाणी वेगवेगळे विविध वे वे कार्यक्रम गणेश उत्सवानिमित्त आपण कायमच घेत असतो खरंतर डॉक्टर तांबे साहेबांनी विस्तृतपणाने सगळी परिस्थिती या ठिकाणी मांडलेली आहे माझ्या नंतरही ताईंच भाषण आपल्याला ऐकायचं आहे त्यानंतर बगडे सरांचं सा मनोगत आपल्याला ऐकायचं आहे फार वेळ घेणार नाही ना परंतु एक समाजामध्ये काम करत असताना आपण बघतो की समाजामध्ये अनेक त्या ठिकाणी लोक आप परीने योगदान देत असतात आणि या सगळ्यांच्या योगदानाने हा समाज आपला पुढे चालत असतो सांगत असतो सर की आपल्या बरोबर शेजारच्या देशाला देखील स्वतंत्र त्या ठिकाणी मिळालं आपल्याच वेळेस त्यांनाही स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर शहात्तर वर्ष होत गेले परंतु आज जर त्या देशाची परिस्थिती बघितली तर आज दोन वेळच अन्नधान्य त्यांना भेटत नाही गवाचून त्या देशामध्ये अन्नधान्या वाचून भांडणं चालू आहे आणि एकीकडे आपला देश हा चंद्रयानासन किंवा वेगवेगळ्या माध्यमातून एक विजयी घोडण चालू आहे एवढंच नव्हे तर आज आर्थिक व्यवस्थेमध्ये जगातील पाच देशांमध्ये आपला देश गेलेला आहे आणि हे होत असताना हे कोणा एका पक्षाचं किंवा नेत्याचं योगदान नसून या करता गेले तिथे आज आपल्या देशाला हे दिवस पाहायला भेटत त्या ते शास्तिर, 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 त्या त्यावेळेसचे डॉक्टर्स असतील इंजिनियर असतील ऍडव्होकेट्स असतील शिक्षक असतील ब्युरोक्रॅट्स असतील राजकीय नेते असतील त्यांनी घेतलेल्या न्याय धोरणामुळे आज आपला देश या उंचीवर येऊन ठेवलेला आहे आणि म्हणून स्वाभाविकच आपल्याला देश सेवा करायची तर सीमेवर जाण्याची आवश्यकता नाहीये आपण आपल्या परिसरात राहून त्या ठिकाणी आपला घाईचा वाटा उचलून आपलं योगदान निश्चितपणाने देऊ शकतो या हेतून त्या त्या वेळेस लोकांनी दिलेल्या त्याच पद्धतीने या देखील ठिकाणी कार्यरत आहे चांगल्या पद्धतीने आपण समाजातील काम करणाऱ्या लोकांना या ठिकाणी पुरस्कार दिला पाहिजे आमच्या पवारता पा या ठिकाणी आलेल्या आहेत खासदार साहेब मी सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वी गोदावरी नदीला काही युवक त्या ठिकाणी पोहायला गेले आणि अक्षरशः त्यांचा वाचवा वाचवा म्हणून ओरडण्याचा आवाज आला आणि लगेच आपल्या हातातील काम सोडून त्या ठिकाणी त्या फळाला धाव घेतली अंगावरच वस्त्र साडी त्यांना त्यामध्ये तीन चार युवकांपैकी दोन युवकांना त्यांनी वाचवलं आपली कुठलीही परवा न करता ते जीव वाचले पाहिजे या हेतूनी एक सर्वसामान्य आदिवासी कुटुंबातील त्या महिला आहे निश्चितपणे त्या माऊलीसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे असे असे पुरस्कार ते हिरून येत आहे आणि म्हणून कुठेतरी एक आदर्श आपण समाजापुढे ठेवला पाहिजे अशा भावनेने अनेकदा आपण बघतो डीजे लावतात त्या ठिकाणी गुलाल उदाळतात कशा कशा प्रकारचे मंडळात त्या ठिकाणी काम करतात हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही आणि म्हणून एक आदर्श ठेवल्याबद्दल मी सनी चौक मित्रमंडळाचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो इतरही विद्यार्थ्यांना त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो तुम्हाला सगळ्यांना आम्हाला ऐकायची उत्सुकता झालेली आहे तुम्ही एक समाजामध्ये आदर्श म्हणून त्या ठिकाणी कसा समाज आदर्श पाहिजे याचा प्रबोधन नेहमीच सांगत असतात वस्तु तिथून रूप भाषण तुमचं असतं म्हणून ते सगळ्यांना नव्हतं आणि विशेषतः या राहत्या तालुक्याला आरसा दाखवण्याची तर खरं तर चांगली जास्त गरज आहे असं माझं स्वतःच व्यक्तिगत मत झालं नाही खर तर अनेकदा आपल्याला सवय नसेल की इतर विशिष्ट लोक जोडून इतर मान्यवर येऊन कार्यक्रम घ्यायचे शहराला देखील सवय नसल असं मला वाटतं का खाल पण असं हे राजकीय काय भाषण करण्याची जागा नाही परंतु एक समाज घडवला असताना आपण सगळ्यांनी योगदान दिलं पाहिजे या भावनेतून या सगळ्या मंडळींनी हा कार्यक्रम घेतला आम्ही देखील तोच उद्देश वेळासमोर ठेवून एक चांगला उपक्रम आपल्या या परिसरामध्ये होतोय त्याकरता आलेलो आहे खरंतर डॉक्टर साहेब सनीचा मागच्या वेळेस देखील मला आरतीला बोलवलो परंतु काहीतरी त्यांचे वाद झाले की याला इथं कशाला बोलवलं आणि म्हणून ती आरती त्यावेळेस काही होऊ शकली नाही आणि नाही इथं पण तुम्ही आपलं शिवाजी महाराजात झालं परंतु गणपतीच्या आरतीला आलेलं होत आणि काळाच्या वैभाबाला किंवा ज्याच्यावर वक्र दृष्टी पडली त्याचा नाश झाल्याशिवाय राहत नाही हा इतिहास आहे काम हे या सगळ्यांना सद्धी देव त्याचप्रमाणे कुठलाही कार्यक्रम असला तर ज्याप्रमाणे वक्त्यांची गरज असते त्याचप्रमाणे प्रार्थना करतो की येणारा दिवस आपल्या सुखाचे सतृद्धीच्या आरोग्यालाही भरभरा